दिशा सालियान मृत्यू प्रकरणात राज्यातील शिंदे सरकारने विशेष तपास यंत्रणा अर्थात STI मार्फत चौकशी करण्याची घोषणा केली आहे. या प्रकरणात भाजप आमदार नितेश राणे आणि सर्व सत्ताधाऱ्यांकडून ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्याकडे सातत्याने बोट दाखवलं जात आहे. दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरे जेलमध्ये जाणार असा दावा सातत्याने भाजप आमदार नितेश राणे करत आहे. एकीकडे हे सर्व होत असताना तिकडे राज ठाकरे यांच्या पत्नी आणि आदित्य ठाकरे यांच्या काकी शर्मिला ठाकरे यांनी मात्र आदित्य ठाकरे यांची पाठराखण केली आहे. याच संपूर्ण प्रकरणावर माध्यमांनी आदित्य ठाकरे यांच्या काकू आणि राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांना प्रश्न विचारला. त्यावर बोलताना त्या म्हणाल्या, चौकशा तर कुणीही लावेल, आम्हीही या प्रकरणातून गेलो आहोत, पण आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही, अशी प्रतिक्रिया शर्मिला ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.